नमस्कार मित्रांनो, Electrical+ITI GURU या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधी वैद्यकीय मदत प्रकरणामध्ये आर्थिक मदत प्राप्त करण्यासाठी कुठल्या गोष्टी तपासल्या जातात, कुठली कागदपत्रे महत्त्वाची आहेत आणि काय रिक्वायरमेंट्स असते याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर यामध्ये पहिला पॉईंट असा आहे, वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र. खाजगी रुग्णालयात वैद्यकीय खर्च जर 1 लाखाच्या वरील असल्यास शासकीय रुग्णालयातील अधीक्षक किंवा जिल्हा शल्य चिकित्सक यांनी प्रमाणित करणे आवश्यक आहे. म्हणजे प्रायव्हेट रुग्णालयामध्ये जर 1 लाखापेक्षा जास्त तुम्हाला खर्च येत असेल तर तुम्हाला ते खर्चाचे जे प्रमाणपत्र आहे ते शासकीय रुग्णालयातील अधीक्षक किंवा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. यानंतर बघा मित्रांनो, त्यामधलाच एक सब पॉईंट आहे, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णालय असून सदर योजनेचा लाभ रुग्णास मिळत नसलेबाबत वैद्यकीय खर्चाच्या प्रमाणपत्रावर प्रमाणित करणे आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र प्रमाणित करत आहात त्यावेळेसच तुम्हाला हा सब पॉईंटसुद्धा प्रमाणित करून घ्यायचा आहे, जर या योजनेचा तुम्ही लाभ घेत नसाल तर. सेकंड नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील रेशन कार्ड किंवा रहिवासी दाखला किंवा आधार कार्ड क्रमांक. जो रुग्ण आहे त्याचा महाराष्ट्रातील रेशन कार्ड लागेल किंवा रहिवासी दाखला लागेल किंवा आधार कार्ड लागेल, म्हणजे यापैकी एक. 3 नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, तहसीलदार यांनी प्रमाणित केलेला उत्पन्नाचा दाखला. म्हणजे कुटुंबाचे एकूण उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी असलेबाबतचा आपल्याला काय लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो मित्रांनो यासाठी. यानंतर चौथा पॉईंट आहे बघा मित्रांनो, नोंदणीकृत भ्रमणध्वनी क्रमांक. म्हणजे जो तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर आहे तुमच्या आधारला, पॅनला, तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे द्यायचा आहे. यानंतर पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, माननीय आमदार किंवा खासदारांचे शिफारस प्रमाणपत्र हे सुद्धा आवश्यक आहे. यानंतर 6 नंबरचा पॉईंट आहे, रुग्णालयास प्रदानाबाबत तपशील. म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये तुम्ही ॲडमिट आहात त्यातील रुग्णालयातील बँक तपशील आपल्याला द्यायचा आहे. यामध्ये त्याचा बँक खाते क्रमांक, रुग्णालयाचे ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेचे नाव व शाखा, शाखा कोड क्रमांक, रुग्णालयाचे खाते ज्या नावाने आहे ते नाव, त्याचा IFSC code आणि रुग्णालयाचा ईमेल ID.
7 नंबरचा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, सदर मदत ही प्रत्येक रुग्णास 3 वर्षातून एकदाच देण्यात येते. म्हणजे 3 वर्षामध्ये एकदाच ही मदत आपल्याला मिळते मित्रांनो. यानंतर बघा 8 नंबरचा पॉईंट आहे, उपरोक्त गोष्टींची पूर्तता केल्यानंतर म्हणजे वरील कागदांची पूर्तता केल्यानंतर आपल्याला आर्थिक अर्थसहाय्य अंदाजित किती मिळते याचा एक अंदाजित फलक खाली दिलेला आहे. अनुक्रमांक 1मध्ये जर आपण पाहिलं तर 20,000पर्यंत अंदाजित खर्च असेल तर त्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून आपल्याला 10,000चं अर्थसहाय्य मिळतं. 20,001 ते 49,999 रुपये जर असेल तर अर्थसहाय्य आपल्याला 15,000 रुपये इतकं मिळतं. आणि 50,000 ते 99,000 इतकं असेल अंदाजित खर्च तर आपल्याला त्यामध्ये 20,000 रुपये इतकं अर्थसहाय्य मिळतं. यानंतर 1 लाख ते 2,99,999 रुपये इतकं जर असेल तर 30,000 रुपये इतकं आपल्याला अर्थसहाय्य मिळतं. 3 लाख ते 4,99,999 रुपये जर इतका अंदाजित खर्च असेल तर यामध्ये आपल्याला 40,000 इतकं अर्थसहाय्य केलं जातं. आणि 5 किंवा 5 लाखापेक्षा जास्त जर अंदाजित खर्च असेल तर यामध्ये आपल्याला 50,000 इतकं अर्थसहाय्य केलं जातं. तर मित्रांनो, याचा एक अंदाजित तपशील इथे आपल्याला दिलेला आहे. आणि अतिशय महत्त्वाचा पॉईंट असा एक आहे की आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचे ऑफिस झालेले आहेत. यापूर्वी आपल्याला हे पूर्ण मूळ कागदपत्रे व याची सॉफ्ट कॉपी मेलद्वारे आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीकडे पाठवावी लागत होती. पण आता याची ऑफिस हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे याची पूर्ण मूळ कागदपत्रे व याची सॉफ्ट कॉपी ही आपल्या जिल्ह्यातील मुख्यमंत्री ऑफिसेस जे झालेले आहेत जिल्ह्यामध्ये तिथेच आपल्याला ही पाठवायचे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.